नमस्कार. आजची आपली नवदुर्गा आहे नीरजा भनोत. 5 सप्टेंबर 1986ची गोष्ट आहे. मुंबईवरून विमानाने उड्डाण केलं आणि ते कराची इथे थांबलं. कराची इथे थांबल्याबरोबर त्याच्यामध्ये काही अतिरेकी शिरले. अतिरेकी शिरल्यानंतर त्याच विमानामध्ये आपली ही नीरजा एअर होस्टेस म्हणून काम करत होते. तिने परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं आणि ताबडतोब अलार्म वाजवला. त्याबरोबर तिथले पायलट, सहपायलट, इंजिनियर यांनी पटापट उड्या टाकून त्यांनी पलायन केलं. आणि त्यामुळे पलायन केल्यामुळे अतिरेक्यांना ते विमान उडवायचा जो काही प्लॅन होता तो फसला गेला. त्या विमानामध्ये 379 प्रवासी होते. ह्या सगळ्या प्रवाशांना त्यांनी 16 तास ओलीस धरलं होतं. सगळे प्रवासी खूप घाबरलेले होते, घबराट निर्माण झाली होती. त्यांना धीर द्यायचं, त्यांना पाणी पाजायचं, त्यांच्या मुलांचा सांभाळ करण्याचं काम ह्या नीरजाने केलं. आणि वेळ प्रसंग पाहून तिने ताबडतोब आपत्कालीन दारं उघडली आणि सगळ्या प्रवाशांना पळून जाण्यासाठी मदत केली. त्यामुळे त्यातले 350 प्रवासी सुखरूपपणे बाहेर पडले. हा जो तिचा डाव आहे तो अतिरेक्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तिच्यावरती गोळीबार केला आणि त्यामध्ये ती गतप्राण झाली. त्यावेळी तिचं वय अवघं 23 वर्षाचं होतं. पण तिच्या धाडसामुळे, तिच्या पराक्रमामुळे, तिच्या समयसूचकतेमुळे एवढे प्रवासी वाचले गेलेले आहेत. आणि या कार्याबद्दल आपल्या भारत सरकारने तिला मरणोत्तर हा अशोक चक्र हे पद बहाल केलेलं आहे. अशी ही धाडसी, पराक्रमी, समयसूचकता असलेली, विद्वान, हुशार आणि केवळ वयाच्या 23व्या वर्षी आपल्या जीवाची पर्वा न करणारी आणि इतरांचा जीव वाचणारी ही नवदुर्गा, हिला माझा साष्टांग नमस्कार.